सगळ्यात भारी पंढरीची वारी. तर माऊली, अशा प्रकारे आपण हडपसरचा माऊली, आज सकाळ सकाळ पाऊस पण झालाय आणि आता आम्ही पुन्हा सोडू राहिलोय. म्हणजे थोड्या क्षणात माऊलीची पालखी येऊ राहिली आहे. आळंदीतून जी पालखी निघली होती, पुण्यामध्ये आली होती. पुण्यामध्ये 2 दिवस थांबली. दोन्ही पण पालख्या बरं का, संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि तुकाराम महाराजांच्या दोन्ही पण पालख्या पुण्यामध्ये 2 दिवस असतात. आजचा दुसरा दिवस, आम्ही निघलो आता सकाळी. आता आपला पुढचा स्टॉप हडपसर, हडपसर येथे असणार आहे. आता आम्ही वाटान चाललो आणि आपले भाविक भक्त पण चाललेत आणि असंच आपण त्यांच्या संग आनंद घेत आणि त्यांच्या संग बोलत चालत जाणार आहोत. आणि तुम्ही हे बघा, सकाळ सकाळ वारकऱ्यांसाठी नाश्त्यासाठी बिस्किट पण आणि शेंगदाणे पण आहेत बरं का. शेंगदाणे पण वाटप चालू आहे उपवासासाठी. आज एकादशी आहे, त्याच्यामुळं सगळं उपवासासाठी असतंय. आणि ज्याला बिस्किट, ज्याला चहा, भरपूर असं वाटप चालू आहे सगळं आहे. आता तसं तर तुम्हाला वाटण दाखवणार आहे काय काय असतंय बुवा. मला पाहायला तर मिळणार आहे. चला मग आपण चलू आता. माऊली, तुम्हाला एवढ्या जवळून आणि संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं दर्शन आपण घडवणार आहेत आणि आपण जवळजवळ माऊलीच्या पालखीपाशी आलो आहोत आणि नक्की तुम्ही आपल्या व्हिडिओद्वारे दर्शन करणार आहेत. करणार आहेत की नाही भाऊ?
100% करणार.
हा, चला मग असंच आपला व्हिडिओ शेअर आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या सर्व शेतकरी वर्गासाठी आपला व्हिडिओ येतो. चला, जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी.
जय हरी. थोड्या क्षणात माऊलीची पालखी येऊ राहिली आहे. पाहू शकता, आपल्या चॅनलमधून तुम्हा सगळ्या भाविक भक्तांना दर्शन घडवत आहोत. नक्की पहा ज्ञानेश्वर महाराजांची पालखी.
पाहू शकता, जवळजवळ आलेली आहे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी.
तर बघू शकता मंडळी, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आलेली आहे.
भाविकांची गर्दी अथंग असा
अवघ्या एका मिनिटात होईल माऊलीचं आगमन.
लोट सागर झालेला आहे आणि समोरच समोर तुम्ही पाहू शकता, माऊलीची पालखीचं आगमन झालेलं आहे आणि आपल्या चॅनल मधून तुम्हाला दाखवण्याचा थोडाफार तरी प्रयत्न केलेला आहे आणि चालू आहे.
दर्शनासाठी अफाट अशी गर्दी झालेली आहे.
पाहू शकता आणि जवळून जवळ दर्शन झालेलं आहे संत ज्ञानेश्वर महाराज. पाहू शकता अशा प्रकारे संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी.
बघू शकता माऊलीच्या दर्शनासाठी.
पाहू शकता, पावले चालती पंढरीची वाट.
हडपसर नगरीमध्ये आगमन.
हडपसर नगरीमध्ये मोठ्या जल्लोषमध्ये आणि उत्सवामध्ये आगमन झालेलं आहे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं. भाविक भक्तांची गर्दी आणि वरून पावसाचा वर्षाव चालू आहे. पाहू शकता भाविकांची गर्दी. आता समोर जी पालखी जाणार आहे, हडपसर येथे जाणार आहे माऊली. तर भेटू असत. जहारी माऊली.
नगर ग्रामस्थ, पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक यांच्या वतीने सहर्ष स्वागत. आलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आणि वारकरी भक्तांच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सर्वांनी सावधानतेने दर्शन घ्यावे. पालखी 2 मिनिटे थांबलेली आहे. चोरांपासून सावध राहावे. स्वतःच्या मुलांची काळजी घ्यावी. पालखी पुढे चाललेली आहे, लांबून दर्शन घेऊ शकता.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज, जगद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आलेली आहे.
माऊली, तुम्हाला एवढ्या जवळून आणि संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं दर्शन आपण घडवणार आहेत आणि आपण जवळजवळ माऊलीच्या पालखीपाशी आलो आहोत आणि नक्की तुम्ही आपल्या व्हिडिओद्वारे दर्शन करणार आहेत. करणार आहेत की नाही भाऊ?
100% करणार.
हा, चला मग असंच आपला व्हिडिओ शेअर आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या सर्व शेतकरी वर्गासाठी आपला व्हिडिओ येतो. चला, जहारी माऊली.
जय हरी, जय हरी.
जय हरी.